अजिबात जी लहान लेकराची जी वयस्कर माणसं जी आहे ते एवढा त्रास होतो, रात ना दिवस त्यांना झोप येत नाही सर. रात्री बारा एक जरी वाजलं तर झोप येत नाही, लहान बाळ अभ्यास सुद्धा करू शकत नाही. ते पूर्ण माझं ऑब्जेक्शन आहे या पवनचक्कीवर की एवढा त्रास होतो की हदीच्या बाहेर त्रास होतो आम्हाला. आम्ही पूर्ण आमचं गाव लेवलला आम्ही पूर्ण समजी ज्या कुठे बी राहू द्या, सहकुटुंब सह काय असू द्या, आम्ही पूर्ण आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही स्वतः जरी तुमचं भांडवल वाढवण्यासाठी हे कार्यक्रम जर करत असेल तर आम्ही लास्टला आमरण उपोषण करायला तयार आहे सर.
पण गावाला खड्ड्यात घालायचं काम ही लोक करतायत. पवनचक्की करू नका म्हणलं तर गावच्या जवळ केली आणि ग्रामपंचायतला सांगण्यात आले की बाबा त्याचा आवाज येणार नाही. देऊन जवळजवळ नऊ महिने झाले. नऊ महिन्यामध्ये दोनदा तहसीलदार साहेबांनी बोलवून घेतलं. तहसील तहसीलदार साहेबांनी म्हणले की बाबा माझ्या ह्याच्यामध्ये ते येत नाही, ते एस डी एम साहेबाकडे येत आहेत. मग एस डी एम साहेब टाळाटाळच करते. त्याच्या मागे नेमकं कुणा कोणते लोक आहेत, काय आहेत? लोकांना जर त्रासात टाकून जर लोक जर पैसे कमवत असतील करोडो रुपये, पण आता एवढा भयानक त्रास होतोय की आवाज काना कुंटळ्या उरलेत, त्याच्यावर कोण काय दखल घेतच नाही. आणि आमदार साहेबाचे काय डो-, डोळे झाक-, झाक-, झापणे झापलेलेच आहेत.
आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून पवनचक्कीच्या ध्वनी प्रदूषणाबाबत. कोळसा, पेट्रोलियम उत्पादन आणि इतर ऊर्जा स्रोतांच्या मर्यादित प्रमाणामुळे हल्ली बरेच लोक हे पवन ऊर्जासारख्या अक्षय ऊर्जा स्रोतांचा वापर करण्यास प्राधान्य देत आहेत. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यातही बऱ्याच ठिकाणी अशा पवनचक्की बसविण्यात आलेल्या दिसून येत आहेत. पण पवनचक्की गावाच्या नजदीक बसविल्यावर काय होतं? या पवनचक्कीमुळे जर गावातील सर्व ग्रामस्थांची झोपच उडाली तर? होय, असाच काही प्रकार समोर येतोय उमरगा तालुक्यातील कोराळ ग्रामस्थांच्या तक्रारीवरून. पाहूया याबाबतचं सविस्तर वृत्त. मंडळी, तसं पाहिलं तर उमरगा तालुक्याच्या तुलनेत लोहारा तालुक्यात या पवनचक्कीची संख्या अधिक असल्याचं दिसून येत आहे. मुळात असं म्हटलं जातं की पवन ऊर्जा विद्युत निर्मिती क्षेत्रात मोठा आवाज निर्माण होतो, त्यामुळे ध्वनी प्रदूषण होण्याचा संभव असतो. जागेची योग्य निवड, यंत्रांची विशिष्ट रचना आणि ध्वनिरोधक यंत्रणा यामार्फत या आवाजाचा त्रास कमी करता येऊ शकतो. हे त्यावरील उपाय असू शकतात. तर काही वेळा झोत यंत्राच्या पात्यांना अडकून पक्ष्यांचा अपघाती मृत्यूही उद्भवू शकतो, याची शक्यता नाकारता येत नाही. उमरगा तालुक्यातील मौजे कोराळ येथील समस्त ग्रामस्थांच्या वतीनं उमरगा तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की मौजे कोराळ शिवारात टीपी सूर्या लिमिटेड कॉर्पोरेशन आणि टाटा पॉवर कंपनीमार्फत बसविण्यात आलेल्या पवनचक्की परिक्रमण करताना कर्णकर्कश स्वरूपात आवाज निर्माण होत असून या आवाजामुळे गावात आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण निर्माण होतंय. याचा विपरीत परिणाम लहान बालक आणि वयोवृद्ध व्यक्तींवर होतोय. रात्रीच्या वेळी या अशा आवाजामुळे झोपमोड होते, तर ग्रामस्थांच्या मानसिकतेवर आणि आरोग्यावर हानिकारक परिणाम होत आहे. अशा स्वरूपाच्या तक्रारी अर्ज देऊनही प्रशासन काहीच हालचाल तथा उपाययोजना करत नाही, असा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केलाय.
लवकरच याबाबत आमरण उपोषण करणार असल्याचं यावेळी ग्रामस्थांनी माहिती दिली आहे. साधारणतः नऊ महिन्यांपूर्वी याबाबत शासन प्रशासनाला तक्रारी अर्ज करूनही अद्याप परिस्थिती जैसे थे अशीच आहे. प्रशासन केवळ बघ्याची भूमिका बजावत आहे असा आरोप यावेळी कोराळ ग्रामस्थ प्रताप बाळासाहेब बिराजदार यांनी केलाय. दरम्यान अजित भगत, गुरुपद स्वामी, मनोहर सुरवसे, बाबू पवार, बाळू सुरवसे, परमेश्वर मदने, कमलाकर स्वामी, संजय माने यांनीही एन टी व्ही समक्ष आपल्या व्यथा मांडल्यात.
स्वरूपात अर्ज दिला, तहसीलदारला दिला, एस डी एमला दिला, उपनिरीक्षक साहेबाला दिला, जिल्हाधिकाऱ्याला दिला, सी एमला दिला, पण याच्यावर काय लोक काय कारवाई करायच्या मनस्थितीतच नाहीत. याच्या मागं भल भलं मोठं गावाचा विकास नाही ते नाही, पण गावाला खड्ड्यात घालायचं काम हे लोक करतायत.
नेमकं काय अडचणी काय येतात ग्रामस्थांना?
एक तर गा गावच्या जवळ त्यांनी पवनचक्की करू नका म्हणलं तर गावच्या जवळ केली आणि ग्रामपंचायतला सांगण्यात आले की बाबा त्याचा आवाज येणार नाही, कमी प्रमाणात आवाज येईल पाण्यात. मी आमदार साहेबाला सुद्धा बोललो, नेमकं काय चालू आहे काय कळायला मारणे साहेब, लोकांना एवढा त्रास होतोय, कोण तिची दखलच घेत नाही.
काय नेमकं त्रास होत आहे?
आवाज मोठ्या प्रमाणात येत आहेत, असं कर्कश विमान गेलेलीच वाजते सारखं, त्यामुळं लोकांची ऐकण्याची क्षमता सुद्धा कमी झाली. देऊन जवळजवळ नऊ महिने झाले. नऊ महिन्यामध्ये दोनदा तहसीलदार साहेबांनी बोलवून घेतलं. तहसील तहसीलदार साहेबांनी म्हणले की बाबा माझ्या ह्याच्यामध्ये ते येत नाही, ते एस डी एम साहेबाकडे येत आहेत. मग एस डी एम साहेब टाळाटाळच करते. त्याच्या मागे नेमकं कुणा कोणते लोक आहेत, काय आहेत, लोकांना जर त्रासात टाकून जरी लोक जर पैसे कमवत असतील करोडो रुपये तरी चुकीचं आहे.
बरं, मुळात काय आहे, इथं विषय निर्माण काय होतो, आपण पण म्हणजे हे जे काही ब- यंत्र बसवण्याच्या आधी ग- ग्रामपंचायत मार्फत नोटीस न हरकत प्रमाणपत्र दिलेलं असं माहिती प्राप्त झालं.
हा हा
मग आता अचानक तुम्ही अडचणी निर्माण होतात असं काय बोलता?
हो सर, नाही नाही त्या लोकांनी काय म्हणलं की बाबा पवनचक्कीचा आवाज हा कमी प्रमाणात येतोय, आता ग्रामपंचायतला फायदा होत असेल ग्रामपंचायत देईल ना आणि लोकांना काही त्रास होत नाही असं बोलले ते लोक. पण आता एवढा भयानक त्रास होतोय की आवाज काना कुंटळ्या उरलेत, त्याच्यावर कोण काय दखल घेतच नाही. आणि आमदार साहेबाचे काय डोळे जाक जापणे जापलेलेच आहेत, ते काय बोलतच नाही त्या विषयावर. मी दोनदा त्यांना प्रस्ताव दिला, त्याविषयी माझे प्रश्न मांडले गेले. म्हणजे गावापेक्षा जर एखादा व्यक्ती मोठा असेल तर चुकीचं ना, गावाला वेठीस धरून जर तुम्ही पैसे कमवत असाल पण शेतकऱ्याला पंचवीस तीस तीस लाखांना जमीन मिळत नाहीत. काहीतरी नडलेल्या शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायचं, त्यांना फसवायचं. त्या साहेबाला बोलल्यानंतर तुम्ही काय आमदार गेलो का खासदार गेलो अशा उद्धटप्रमाणे बोलण्यात येते साहेब.
त्रास होतो सहा महिन्यापासून माझ्या डोक्यामध्ये ते आवाज बसलाय.
मला कोणी बोललेलं सुद्धा कळत नाही सहसा, तोच असा सारखा आवाज घुमतो.
सर
आवाज आहे भयंकर, लय त्रास होतोय गावकऱ्यांना, अति भयंकर त्रास आहे.
माझं घर तर साहेब अगदी पवनचक्कीच्या पहिल्या सुरुवातीलाच आहे.
हं.
त्याच्यामुळं संध्याकाळी फार कर्कश आवाज येतात आणि काही झोप येत नाही. परत त्या आवाजानं जनावर धाराला उभारत नाही.
आवाज आहे, संध्याकाळी झोप येत नाही गरंग गरंग वाजल्यामुळे.
हं.
आणि शेताच्या जवळ एक केलंय ते शेतात बी बसू देत नाही रात्र त्याला, एवढं भी वाटासारखं वाजते.
हं. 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 भीती वाटते मग.
हा, संध्याकाळी
अ, संध्याकाळी म्हणजे नेमकं किती वाजता आणि कसला आवाज येतो?
नऊ पासून चालूच राहतंय.
हं.
हम्म, सकाळपासून जोरात वाजतंय ते.
मामा, कसा येतो आवाज, काय अडचण येतात तुम्हाला?
पहिलं झोप येत नाही तिच्यामध्ये ही का करावं?
हं.
सर्वसामान्य लहान वृद्ध माणसाला आजाराचा म्हणजे आरोग्याचा त्रास आहे फॅनच्या ह्या आवाजामुळं. रात्री नऊला चालू झालं की सकाळी सहा वाजल्यापासून असा घर घर आवाज येतो. इतका भयंकर त्रास होतो की झोप येत नाही. जनावर बांधलं तर शेतात जनावर राहत नाही, धार काढायला गेलं तर म्हशीची धार निघत नाही, म्हैस लात घालती, एवढं नुकसान होऊ लागलंय तरी प्रशासन जागे होणार झाले. तक्रार देऊन सुद्धा याच्यावर कायच हे केलं नाही प्रशासनानं, काय दखलच घेतलेली नाही. म्हणजे सर्वसामान्याचं इथं खच्चीकरण करण्याचं येतं, पुढारी लोकांची पोळी भाजली जाते.
यावेळी कोराळ गावापासून काही मीटर अंतरावर असलेल्या सालेगाव येथील शेतकरी बांधव विपुल बडुरे आणि शहाजी पाटील यांनीही प्रशासनावर आपला आक्रोश व्यक्त करत आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
आजूबाजूची जी लहान लेकराची जी वयस्कर माणसं जी आहे ते एवढा त्रास होतो, रात ना दिवस त्यांना झोप येत नाही सर. रात्री बारा एक जरी वाजलं तर झोप येत नाही, लहान बाळ अभ्यास सुद्धा करू शकत नाही. ते पूर्ण माझं ऑब्जेक्शन आहे या पवनचक्कीवर की एवढा त्रास होतो की हदीच्या बाहेर त्रास होतो आम्हाला. आम्ही पूर्ण आमचं गाव लेवलला आम्ही पूर्ण समजी ज्या कुठे बी राहू द्या, सहकुटुंब सह काय असू द्या, आम्ही पूर्ण आमरण उपोषणाला बसणार आहे.
अ, या पवनचक्की बसवण्याच्या आधी तुम्ही ग्रामस्थ म्हणून किंवा ग्रामपंचायतकडून ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं असेल, त्याशिवाय तर हे बसवणार नाहीत.
हा ठीक आहे, ते ग्रामपंचायतनं दिली का नाही दिली हे नाही, पण त्रास आम्हाला होतो ना. ग्रामपंचायतनं आम्हाला बोलून घेतली का बाबा हे असं असं वाढलं, हे पवनचक्की बसवलं, हे तुम्ही सांगितलं का आम्हाला? नाही सांगितलं ना. त्रास आम्हाला होतो. एक शेतकरी म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, बाकीचा काही विषय नाही. जरी समजा प्रशासनाला जरी जाग येत नसेल तर लास्टला आम्हाला आमरण उपोषण करावं लागतंय. पर्याय काय तर मग सांगा तुम्ही सर. तुम्ही स्वतः जरी तुमचं भांडवल वाढवण्यासाठी हे कार्यक्रम जर करत असेल तर आम्ही लास्टला आमरण उपोषण करायला तयार आहे सर.
अ,
रात्र रात्र झोपत नाहीत म्हातारी माणसं या आवाजामुळं.
आवाज
रात्री ग- उग्र आवाज येतो आणि दिवसभर स्लो मध्ये चालतंय.
म्हणजे रात्री जे फॅनची स्पीड वाढते, आवाज पण वाढतो असं म्हणायचं.
हा, आवाज वाढतो रात्री.
बर, त्यामुळं काय हं.
वयस्क माणसं झोपत सुद्धा नाहीत.
येतात.
जनावराला अडचणी, जनावर घाबरून पळालेले राहतात. धारा काढताना जनावर उभारत नाहीत त्या आवाजामुळं. आणि आम्हाला सुद्धा भीती वाटते संध्याकाळी एकटं रात्री दारा द्यायला.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.